त्या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना अखेरीस पाणी मिळालं. शिवसेना नेत्या प्रियांका परांडे यांच्या विशेष प्रयत्नांना यश. मोहोळ तालुक्यातील वटवटे, जामगाव खुर्द तसेच जामगाव बुद्रुक येथं कॅनॉलला पाणी सोडलं ना गेल्यानं शेतकऱ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत असल्यानं मोहोळ तहसीलसमोर वटवटे गावचे समाजसेवक शेतकरी बिरुदेव होनमाने यांच्या पुढाकारानं शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे. त्या संदर्भात शिवसेना नेते तथा युवासेना महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य, युवती जिल्हा प्रमुख प्रियांकाताई परांडे यांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री जयकुमारजी गोरे साहेबांशी चर्चा केली. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला आणि पालकमंत्री साहेबांच्या आदेशानं तिन्ही गावांना काल दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी अधिकाऱ्यांनी सांगितलं आणि शेतकऱ्यांनी काल रोजी आंदोलन मागे घेत आनंद व्यक्त केला आणि आज सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी तिन्ही गावांना पाणी सोडण्यात आलं आहे. या आंदोलनाला मोहोळचे नेते संजय अण्णा क्षीरसागर, जकराया कारखान्याचे चेअरमन ॲडव्होकेट बिराप्पा जाधव इत्यादी समाजसेवकांनी पाठिंबा दिला होता. या सर्वांचा पाठिंबा तसेच बिरुदेव होनमाने यांचं सातत्य आणि प्रियांकाताई परांडे यांचे विशेष प्रयत्न कामी आले.